नमस्कार मित्रांनो, देशामध्ये आधार कार्डवरती नवीन नियम पुढीलप्रमाणे लागू करण्यात येणार आहे. जर तुमच्याकडे पण आधार कार्ड असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा असणार आहे. देशामध्ये पुढील आठवड्यामध्ये नवीन नियम हे आधार कार्ड धारकांसाठी लागू करण्यात येणार आहे. कदाचित तुमचे आधार कार्ड देखील बंद होण्याची दाट शक्यता नाकारता येणार नाही. म्हणून मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. खूप महत्त्वाचा व्हिडिओ हा असणार आहे. देशामध्ये होत असणाऱ्या मोठ्या प्रमाणात फसवणुकीचे गुन्हे, त्याचबरोबर आधार कार्डचा वापर करून गोरगरीब तसेच मिडल क्लास लोकांना मोठ्या प्रमाणात फसवले जात आहे. त्यांचे बँक अकाउंट हे मोकळे केले जात आहेत. बरेचसे फ्रॉड हे आधार कार्डवरती केले जात असल्यामुळे पुढील आठवड्यामध्ये नवीन नियम लागू करण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये देशामध्ये पुढील आठवड्यामध्ये आधार कार्डवरती तीन नवीन मोठे नियम आणि महत्त्वाचे नियम लागू करण्यात येणार आहे. सर्वात प्रथम जो नियम असणार आहे तो म्हणजे बँक अकाउंटशी संबंधित असणार आहे. मित्रांनो, तुमच्या बँक खात्याला जर आधार कार्ड लिंक असेल तर पुढील आठवड्यापासून बँक अकाउंटकडून तुम्हाला महत्त्वाच्या सूचना देण्यात येणार आहे. तुमचे बँक अकाउंट आहे आणि तुमच्या बँक अकाउंटला जर आधार कार्ड लिंक असेल तर यापुढे तुम्हाला आता बँकेकडून काही महत्त्वाचे नियम घालून देण्यात येणार आहे. तसेच जर हे नियम तुम्ही पाळले नाहीत तर मात्र तुम्हाला 5 वर्षासाठी तुमचे आधार कार्ड हे बंद करण्याचा मोठा निर्णय सरकारकडून घेण्यात येणार आहे. म्हणून तुमचे जर बँकमध्ये अकाउंट असेल आणि त्या बँकला तुमचे आधार कार्ड लिंक असेल तर तुम्हाला जे काही अटी पुढच्या आठवड्यापासून घालण्यात येणार आहे त्या अटी तुम्हाला पाळाव्या लागणार आहेत. मित्रांनो, राज्यामध्ये जे काही सरकारी पेन्शनधारक आहेत त्यांचे असणारे जे बँक खातेमधले अकाउंट आहे, ज्याप्रमाणे आधार कार्ड लिंक केलेले असते त्याचप्रमाणे ज्या काही सरकारी योजना असतात त्या योजनांचे पैसे हे आधार कार्ड लिंक असलेल्या खात्यावरती जमा होत असतात. मग यामध्ये EPS पेन्शनधारक असतील, त्याचबरोबर नमो शेतकरी योजनेचे पैसे घेणारे शेतकरी असतील, त्यानंतर शेतकरी सन्मान निधी असेल, अशा विविध ज्या काही सरकारी योजना आहेत ज्यामध्ये तुमचे आधार कार्ड हे तुमच्या बँक अकाउंटला लिंक असते. त्याचबरोबर सध्या महाराष्ट्रामध्ये मागील वर्षापासून सगळ्यात जास्त चर्चेत असणारी जी महिलांसाठी योजना आहे ती म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, ज्याचे देखील पैसे येत असतात ते आधार कार्ड लिंक असणाऱ्या बँक खात्यावरती जमा होत असतात. मग ज्यामध्ये ज्या बँका असणार आहेत त्या स्टेट बँक, महाराष्ट्र बँक, त्याचबरोबर पोस्ट ऑफिसमधील खाते, बँक ऑफ इंडिया अशा प्रकारच्या विविध बँका आहेत. महाराष्ट्रामध्ये तसेच पूर्ण देशामध्ये आधार कार्डचा वापर करून मोठमोठे फ्रॉड केले जात आहेत. बँकांमधील पैसे हे गायब केले जात आहेत. गोरगरीब जनतेचे पैसे हे लुबाडले जात आहेत. या सर्वांवरती कुठेतरी बंदी घालण्याचे काम शासन स्तरावरती करण्याचा प्रयत्न करत आहेत.
यामध्ये आतापर्यंत जवळपास 28 राज्यामधील जे काही मोठमोठे फ्रॉड त्याचबरोबर घोटाळे आधार कार्ड संबंधित करण्यात आलेले आहेत, असे आधार कार्ड जवळपास 14,00,500 हे केंद्र शासनाकडून रद्द करण्यात आलेले आहेत. केंद्र सरकार तसेच राज्य सरकार यांच्या संयुक्तपणे देशामधील तसेच राज्यामधील होणारे मोठे फ्रॉड तसेच घोटाळे, फसवणुकीचा प्रकार यावरती चाप घालण्यासाठी देशामध्ये पुढील आठवड्यापासून आधार कार्डवरती तीन मोठे बदल करण्यात आलेले आहेत. यामध्ये सर्वात पहिला जो नियम घालण्यात आलेला आहे तो बँकच्या संदर्भात असणार आहे. म्हणजेच तुमच्या बँकेमधील असणारे तुमचे आधार कार्ड लिंक आहे का, तसेच ज्या काही बँकांकडून महत्त्वाच्या सूचना यापुढे देण्यात येणार आहे त्या सूचना तुम्ही पाळणे खूप गरजेचे आहे. मित्रांनो, सगळ्यात पहिला जो नियम केंद्र सरकारकडून घालण्यात आलेला आहे तो म्हणजे आधार कार्डची होणारी चोरी थांबवण्यासाठी महत्त्वाची असणारी सूचना, ती म्हणजे आधार कार्ड चोरी न होण्यासाठी म्हणजेच तुमचे आधार कार्डचा नंबर वापरून नवीन आधार कार्ड न काढण्यासाठी तुम्हाला नेट कॅफेमध्ये जाऊन आधार कार्ड अधिकृत वेबसाईटवरती जाऊन तुमचे आधार कार्ड हे लॉक करून घ्यायचे आहे. याचा फायदा म्हणजे भविष्यामध्ये तुमचे आधार कार्ड नंबरचा वापर करून जर कोणी नवीन आधार कार्ड काढण्याचा प्रयत्न करत असेल तर तुम्ही तुमच्या आधार कार्ड लॉक केल्यामुळे तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती OTP येणार आहे आणि यामुळे तुम्हाला तुमचे आधार कार्ड अजून कोणी नवीन व्यक्ती काढत आहे का याची पूर्वकल्पना मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तुमच्या फिंगरप्रिंटचा वापर करून नवीन आधार कार्ड कोणी काढू नये यासाठी तुम्ही कधीही पुढच्या व्यक्तीला हात मिळवताना तो व्यक्ती संशयास्पद आहे का याची देखील विचार केला पाहिजे. कदाचित तुम्हाला हे ऐकताना थोडेसे वेगळे वाटेल, परंतु मित्रांनो, आपल्याला फिंगरप्रिंटचा वापर करून देखील नवीन आधार कार्ड काढले जात आहे. कारण आधार कार्ड अपडेट करताना आपण आपल्या फिंगरप्रिंटचे म्हणजेच ठसे दिलेले आहेत. म्हणून यापुढे कोणतीही अनोळखी व्यक्ती इस्लामाला हात मिळवताना हाताला आपल्या काही पावडर लागलेली आहे का याची आपल्याला नक्की पाहणी करायची आहे. त्यानंतर मित्रांनो, सर्वात महत्त्वाची अजून एक सूचना म्हणजे तुमचे आधार कार्डवरती असणारी तुमची जन्मतारीख आणि तुमच्या जन्मतारखेचा दाखला यावरती असणारी जन्मतारीख ही एक असली पाहिजे. त्यासाठी तुमचे आधार कार्ड अपडेट करून घेणे खूप गरजेचे आहे. यामध्ये तुमचे नाव, तुमची जन्मतारीख, तुमचे गाव व इतर ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व अद्यापपर्यंत तुम्ही अपडेट करून घेतलेले नसाल तर अपडेट करून घ्यायचे आहे. आणि असेच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी स्टॉप या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.